पहा ना, घर सांभाळणाऱ्या महिलेचं योगदान अदृश्य असतं, पण ते खूप मोलाचं असतं. घर सांभाळणारी स्त्री म्हणजे कोणी ती साधीसुधी नसते. ती वकील असते, डॉक्टर असते, इंजिनियर असते, व्याख्याती असते. सर्व गुण संपन्न तिच्याकडे असतात. त्या त्या वेळेनुसार पहा तिचे गुण आपणाला दिसून येत असतात. जेव्हा एखादं घरी कोणीतरी आजारी पडतं तेव्हा ती रात्रंदिवस खपत असते, सेवा करत असते. अगदी रात्र रात्र जागून त्या आजारी माणसाच्या उशाला बसते आणि काय हवं नको ते त्याला देत असते. सेवा शुश्रूषा सेवा शुश्रूषा ती करत असते. ती डॉक्टर आहे. जेव्हा आपल्या घरातील व्यक्ती बाहेर जाणार आहे तेव्हा ती अगदी व्यवस्थित त्याला निर्णय देत असते. वकीलही असते ती, डॉक्टर असते, इंजिनियर असते. घरामध्ये कोणती वस्तू कोणत्या ठिकाणी ठेवायची अगदी व्यवस्थित तिनं आखणी केलेली असते. ती इंजिनियर असते आणि आदर्श एक आई असते. कारण पूर्ण काळजी त्या कुटुंबाची वाहत असते. केवळ आपल्या अपत्याची काळजी वाहते असं नाही, तर पूर्ण कुटुंबाची ती काळजी वाहते, म्हणजे कुटुंबाची ती आई असते. तर स्त्रीचं पहा हे रूप अदृश्य असलं तरीसुद्धा फार मोठं मोलाचं असं तिचं हे योगदान आहे. वारंवार पहा ना तिला हिनवलं जातं, पण तरीसुद्धा ती मागे हटत नाही. तिला कितीही बोललं तरी ती मागे हटत नाही, कारण कुटुंबाचा भार तिच्यावर असतो. पूर्ण घराची जबाबदारी तिनं घेतलेली असते. आणि अशी स्त्री पहा, आपण अगदी पूर्वापार काही स्त्रिया आपण पाहत आहे. मैत्रेयी आहे, पुष्प्या पुष्पा आहे, गार्गेय आहे, अशा कितीतरी स्त्रियांचं आपण नाव घेऊ शकतो. विद्वान होत्या, विदुषी होत्या, पण त्यांनी आपलं कुटुंबसुद्धा तेवढंच ताकदीनं पेललं होतं. मैत्रेय जी आहे ती ऋषींची एका पत्नी आहे, ऋषींची ती द्वितीय पत्नी. आणि तिला तिच्या पतीनं विचारलं, तुला काय हवंय माग, तर तिनं जे उत्तर दिलेलं होतं ते उत्तर खूप छान होतं. जे अमृत आहे ते तुम्ही मला द्या. म्हणजे पैसा संपत्ती नको, तर जे काही मौल्यवान असेल आपल्या दृष्टीने, नीतिमत्ता असेल तर ते एक अमृत आहे आणि हे अमृत मला तुम्ही द्या. म्हणजे पहा, स्त्रिया जे आहेत पहिल्यापासूनच त्या बलशाली आहेत. जी स्त्री आपल्या उदरामध्ये गर्भ सांभाळते, प्रसूत वेदना सहन करते आणि अशा प्रचंड प्रसूत वेदना सहन करणारी स्त्री ही नेहमी बलशालीच असते पहा, ती कणखरच असते. मग हिचा हा कणखरपणा कुठे गेला? पूर्वीपासूनच स्त्री ही कणखर आहे. पहा ना, घरामध्येच स्त्रीवर काही असे विचार बिंबवले जातात. हां, फार मोठ्याने बोलू नकोस, फार मोठ्याने हसू नकोस, सातच्या पुढे बाहेर जायचं नाही, तिन्हीसांज झाले बाहेर जायचं नाही, म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी तिच्यावर बिंबवल्या जातात आणि त्यामुळेच तिचं धैर्य हे खचतं. साहजिकच धैर्य तिचं खचतं आणि हे धैर्य खचण्यास कारणीभूत असतात ती आपल्या घरातलीच माणसं असतात. आणि मुलाला पूर्ण स्वातंत्र्य असतं, त्याला पूर्ण स्वातंत्र्य असतं. तो रडायला लागला तर त्याला बोलतात, रडतोस का असा, तू काय मुलगी आहेस का? म्हणजे रडण्याचे गुण मुलीकडे का? म्हणजे रडायचं फक्त मुलीनेच? म्हणजे या गोष्टी सतत अशा बिंबवल्या जातात. हां, ते जे पदार्थ केलाय ना, तो पदार्थ मुलीला सांगतात, तो दादाला थोडासा शिल्लक ठेव, सगळा खाऊ नकोस, म्हणजे पुन्हा भेदभाव केला जातो. आणि या गोष्टी सर सतत घरातूनच स्त्रियांच्या बिंबवल्या जातात. खरं तर स्त्री ही मुळातच खंबीर आहे, कारण ती जेव्हा आपल्या मुलाला जन्म देते, जी स्त्री ती कणखरच असते, कारण एवढ्या असह्य वेदना सहन करण्याची ताकद फक्त त्या स्त्रीमध्येच असते. मग ही स्त्री बलशाली तर आहेच ना, कणखर आहेच ना, पण आपण तिला दुबळे बनवत असतो, हा समाज तिला दुबळे बनवत असतो. मग घराघरात राबणारी स्त्री जी आहे ना, ती स्त्री, जी स्त्री घरामध्ये पूर्ण दिवस राबते, तिचं घर नेहमी हे सुखीच असतं. पहा, एक गोष्ट सांगते, परवाची तहसीलदार झालेली ती मॅडम आहे आणि ती सांगत होती असं की मी तहसीलदार असल्यामुळे सगळे नोकर चाकर माझ्या घरी, पैसा भरपूर, कधी मी ताट उचललं नाही, कधी अंथरुणाची मी घडी घातली नाही. पण जेव्हा लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर जेव्हा सासरी काही सण समारंभ असतात तेव्हा मग सासरी जायला लागायचं लग्न झाल्यानंतर. आणि मग तिथं गेल्यानंतर काय होणार, सण समारंभ असले म्हणले की घरची मोलकरीण किंवा घरचे जे मावशी असतात ना काम करणाऱ्या, त्या सुट्टी घेत असतात. मग सर्वजण सर्व घरामध्ये लोकं आलेली असतात आणि मग अशा वेळेस, कारण कुटुंबातली लोकं एकत्र येतात सणाच्या निमित्तानं, मग अशा वेळेस त्या जावेबरोबर घरात असलेल्या सर्व्हिस करणाऱ्या स्त्रीला सुद्धा काम करावं लागतंच बरोबरीनं ना. आणि मग ती सांगत होती मी सगळं काम करायचे, त्यात कसला आलाय कमीपणा, त्यात कमीपणा कसलाच नाही ना, कारण आपलं काम हे आपणाला आलंच पाहिजे ना.
आपण आपलं आरोग्य व्यवस्थित ठेवायचं असेल तर आपणाला एक दोन चार पदार्थ तर आले पाहिजेत ना, ते आपणाला स्वतःला बनवता आले पाहिजेत आणि आपल्या कुटुंबातील लोकांनासुद्धा खाऊ घालता आले पाहिजे आहेत. नाही तर दोघंही सर्व्हिस करत आहे. हल्ली मुली सांगतात, हां मला तो स्वयंपाक वगैरे हा काय प्रकार माहीत नाही, मला काय येत नाही, मला काय डाळी ओळखता येत नाहीत वगैरे वगैरे, अशा बऱ्याच मुली सांगतात, अगदी मोठेपणाने सांगतात. यात कसला आलाय मोठेपणा? म्हणजे आपलं अज्ञान आहे आणि त्यात तो मोठेपणा कसला? कारण जेव्हा लग्नानंतर जर दोघंही म्हटलीत की मलाही येत नाही स्वयंपाक, तुलाही येत नाही स्वयंपाक, बाहेरचं आपण किती दिवस खाणार आहे हॉटेलचं, एक आठ दिवस ठीक आहे, फिरायला गेल्यानंतर पहा आपण आठ दिवस बाहेरचं खातो, पण आठ दिवसानंतर आपणाला घरच्या खाण्याची आठवण येतेच ना. म्हणजे घरातल्या स्त्रीचं योगदान किती महत्त्वाचं आहे. आपली आई किती पदार्थ वेगवेगळे करत असते. म्हणजे या ठिकाणी सांगण्याचा उद्देश म्हणजे घरातली स्त्री ही साधीसुधी नसते, ती बलशाली आहे. तिचं व्यक्तिमत्व हे नेहमी खुलूनच आलं पाहिजे आहे. तिला आपण नेहमीच मानाचं स्थान दिलं पाहिजे आहे. ती आहे म्हणून कुटुंब आहे, ती आहे म्हणून घरातली माणसं सुखी आहेत. एक कुटुंब सुखी म्हणजे एक समाज सुखी आणि एक समाज सुखी एक गाव सुखी आहे, एक राज्य सुखी आहे आणि एक देश सुखी आहे. अशा या स्त्रीला माझा आदराचा नमस्कार, धन्यवाद.